शिरपूर शहर पोलीस ठाण्यात लाखो रुपये किमतीचा देशी विदेशी दारूचा जप्त मुद्देमाल नष्ट. शासनाच्या वतीने शंभर दिवसाच्या तयार करण्यात आलेल्या कृती आराखड्यानुसार शिरपूर शहर पोलीस ठाण्यात जप्त लाखो रुपये किमतीच्या देशी विदेशी दारूचा मुद्देमाल नष्ट करण्यात आल्याची माहिती शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी दिली. शिरपूर शहर पोलीस स्टेशनतर्फे पोलीस स्टेशन हद्दीत विविध कारवाईत सदरचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. दरम्यान शासनाच्या वतीने शंभर दिवसाचा कृती आराखडा तयार करण्यात आला आहे. त्यामुळे माननीय न्यायालयाने शिरपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल सहासष्ट गुन्हे निकाली काढून मुद्देमालाची निर्गती करण्याचे आदेश दिले. त्यानुसार शिरपूर शहर पोलीस ठाण्यात सहासष्ट गुन्ह्यातील जवळपास साडेचार लाख रुपये किमतीचा देशी विदेशी दारूचा जप्त साठा राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नष्ट करण्यात आला. याप्रसंगी शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी नेहुल, शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार नितीन चव्हाण, होमगार्ड नाना आहिरे आदी उपस्थित होते.
शासनाच्या वतीने शंभर दिवसाचा जो कृती आराखडा तयार करण्यात आलेला आहे, त्या संबंधाने जे उद्दिष्ट देण्यात आलेले आहेत ते अंतर्गत आज शिरपूर शहर पोलीस स्टेशन मध्ये ज्या सहासष्ट गुन्ह्यांचा, दारूच्या गुन्ह्यांचा निकाल लागलेला आहे, त्या गुन्ह्यातील जवळपास साडेचार लाख रुपयाचा मुद्देमाल, बियर, देशी दारू, विदेशी दारू असा एकूण साडेचार लाखाचा मुद्देमाल आपण एक्साईज इन्स्पेक्टर निहुल साहेब यांच्या समक्ष आज या ठिकाणी नाश करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे.